श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण आपल्या चॅनलमध्ये स्वामींचे संदेश, स्वामींच्या कथा, त्याचबरोबर आज गजानन महाराजांची बावनही ऐकली आहे. अशाच पद्धतीने आपण स्वामींचे संदेश बरेच ऐकणार आहोत. तर त्याचप्रमाणे आज आपण राशी भविष्यामधील मेष रास ही पाहणार आहोत. आपल्या राशी भविष्यामध्ये एकूण बारा राशी असतात. त्यातील पहिली रास आहे ती मेष रास. तर या महिन्याच्या सुरुवात आपल्यासाठी चांगली आहे. आपणास संतती सौख्य मिळेल. संततीत एखादी प्राप्ती प्राप्त झाल्याने आपण खुश व्हाल. प्रणयी जीवनासाठी महिना मिश्र फलदायी आहे. आपल्यातील प्रेम अबाधित राहील, तरी काहीशी तक्रारी असेलच. आपल्या प्रेमिकेचे प्रकृत प्रकृती बिघडू शकते. विवाहित व्यक्ती त्यांच्याकडून आपले जीवन सांभाळण्याचा प्रयत्न करतील. वैवाहिक जोडीदाराशी उत्तम समन्वय साधता जाईल. या महिन्यात आपणास प्राप्तीसुद्धा चांगली होईल. नोकरीत पगारवाढ होण्याची संभावना आहे. व्यापारासाठी महिन्याचा उत्तरार्ध उत्तम आहे. पूर्वार्धात काही समस्या उद्भवू शकते, परंतु उत्तरार्धात काही नवीन लोकांचा संपर्क झाल्याने आपणास नवीन काम मिळेल व आपला व्यापार तेजीत येईल. या महिन्यात खर्चात वाढ होईल, ज्यावर नियंत्रण ठेवणे खूपच अवघड होईल. महिन्याच्या उत्तरार्धात खर्चात अजून वाढ जास्त होईल, मात्र त्याच्या जोडीने प्राप्तीत सुद्धा वाढ होईल. प्राप्तीत वाढ झाल्याने खर्चातील वाढ आपणास जाणवणार नाही. नवीन वाहन खरेदी करू शकता. एखादी प्रॉपर्टीसुद्धा खरेदी करू शकता. नोकरीत आपला ताणतणाव वाढला तरी ह्या महिन्यात एखादी आर्थिक गुंतवणूकसुद्धा तुम्ही करू शकाल व आपले भविष्यात त्याचा फायदाच होईल. विद्यार्थ्यांना या महिन्यात अभ्यासात अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. या महिन्यात आरोग्यविषयक कोणतीही मोठी समस्या दिसत नाही. तर कशा असतात मेष राशीच्या व्यक्ती? मेष म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धारशक्ती, धडाडी, बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळतो. मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य उसळणारे, तारुण्य आणि ओसंडून जाणारा उत्साह होय. अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात आणि मनगटात भरपूर जोर असतो, अपूर्व ताकद असते. स्वभावात हुकुमशाहीपणा, त्यांचे बोलणे वागणे आक्रमक वृत्तीचे असते. त्यांचा स्वभाव यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकन बोलून मोकळे होतात. या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर वर्चस्व गाजवण्यात आनंद वाटतो. मेष राश कोणाबरोबर पटवून घेत नाही? तर मेष जन्मलग्नाची व्यक्ती तडफदार असतात. यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते. दिसायला देखणे, रुबाबदार असतात, काहीशी निर्दयी असतात. अशा व्यक्तींचे नेतृत्व करणाऱ्या सामर्थ्यवान असतात.
या व्यक्ती कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत. त्यांचा स्वभावामुळे लोक त्यांना थोडे घाबरूनच राहतात. तसेच बोलताना मोजकेच बोलतात. या लोकांचे कोणाशी जास्त पटत नाही तर या राशीचे लोक जोडीदारावर नेहमी वर्चस्व गाजवतात. ही रास थोडी घमेंडीच रास असते. त्यांचे कोणाबरोबर पटते? मेष राशींच्या व्यक्तींचे जोडीदार हे कर्क, सिंह, तूळ किंवा धनु राशीचे असू शकतात. मेष राशीच्या व्यक्तींचे बहुधा इतर राशींच्या तुलनेत वरील राशींच्या तुळ व्यक्तींशी जुळते. मेष राशीच्या लोकांनी याची उपासना करावी, त्यामुळे त्यांना खूप छान फळ मिळेल. तर या राशीच्या जातकाला अपघात, भाजणे, मेंदू विकृती, ताप, देवी, मलेरिया, रक्ताच्या गाठी, डोकेदुखी आदी आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. जीवनात यशस्वी होण्यासाठी या राशीच्या लोकांनी गणपती आणि काळभैरवाची तसेच कुलदेवतेची उपासना केल्यास यश मिळण्यास मदत होते. मेष राशीचक्रातील मूळ लोक स्वतःला आणि त्यांच्या आसपासचे वातावरण स्वच्छ ठेवण्यास प्राधान्य ठेवतात. कुठलेही कार्य पूर्ण करताना ते अगदी नीटनेटके असतात आणि राशीच्या व्यक्तींचे डोळे आणि कान नेहमीच उघडे असतात. मेषच्या व्यक्तींचा चेहरा बारकाईने पाहिल्यास लक्षात येईल की त्यांच्या भुवया वरच्या दिशेने वाकलेल्या असतात. त्या कोणतंही काम द्या करतील, पण प्राधान्य नेहमी सुधारलेला असेल. त्यांचे व्यक्तिमत्व कसे असते? तर मेष राशीचे लोक बहुधा परोपकारी स्वभावाचे ओळखले जातात. याशिवाय त्यांना घाईघाईने गोष्टी पूर्ण करण्यात सवय देखील आहे. मंगळ यांचा अधीर आहे. मेषेचे लोक काटेकोर, अनोखेदार ओळखलेले जातात. तर त्यांचा छंद काय आहे? तर मेष राशीच्या लोकांना फार कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता नसल्याने पण घसघशीत कमाई देणाऱ्या क्षेत्रात रस असतो. लॉटरी, बेटिंग यामध्ये मेषचे लोक अधिक जास्त जास्त दिसतात. तर नृत्य अशा कलांमधून ते आपले प्रभावित प्रदर्शन करू शकतात. त्यांच्यात दोष काय आहेत? तर मेष रोग राशीच्या व्यक्तींना सहज राग येतो आणि ते स्वतःचा अपमान सहन करू शकत नाहीत. हट्टी असण्याबरोबरच ते सहसा आपल्या चुकाही मान्य करत नाहीत. अगदी मोठी किंमत मोजावी लागेपर्यंत ते चूक कबूल करत नाहीत. मेष राशीच्या लोकांचा नेहमीच त्यांच्या कुटुंबातील एखाद्या विशिष्ट सदस्यावर असंतोषच राहतो. मेष राशीतील व्यवसायी म्हणजे मेषच्या व्यक्तींचा मेंदूशी निगडीत काम सहजपणे करण्याची सवय असते, म्हणूनच ते शैक्षणिक क्षेत्रात यशस्वी ठरतात. व्यवसायात व्यवसायासंबंधित चर्चा केली तर त्यांना रिअल एस्टेट, मालमत्ता, क्रीडा, खाणकाम, कोळसा इत्यादी व्यवहारात चांगला फायदा मिळू शकेल. याप्रमाणे आज आपण आज बारा राशीतील पहिली रास मेष या राशीबद्दल माहिती आहे सांगितलेली आहे.